हॉटेल ग्रँड पंचतारांकित हॉटेलची कर्कबेते निर्मिती मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या हस्ते होणार उद्घाटन दिलीप बापू धोत्रे यांनी दिली माहिती आपण पाहत आहात एम के न्यूज महाराष्ट्र महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष हे येत्या शुक्रवारी सात फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजता पंढरपूर तालुक्याच्या दौऱ्यावर येणार आहेत पंढरपूर टेंबुर्नी पुणे रोडवरील करकम येथे पंचतारांकित असे हॉटेल ग्रँड रेसिडेन्सी आणि हॉटेल श्रीयस रेस्टॉरंट या उद्योग व्यवसायाचं उद्घाटन माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या हस्ते होणार आहे माझी सर्व वडीलधारी मंडळी तरुण मित्र बंधू भगिनी यांना विनंती आहे की अतिशय तातडीनं या कार्यक्रमाचं आयोजन केलं असल्यामुळं अनेकांपर्यंत निमंत्रण पोचू शकत नाही तरी सर्वांनी हेच निमंत्रण समजून या कार्यक्रमाला उपस्थित राहावं असं आव्हान अशी विनंती मी आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना करत आहे बापू कौन या हॉटेलमध्ये कोणकोणत्या सुविधा आहेत या हॉटेलमध्ये पंचतारांकितला साजेशा अशा सर्व सुविधा सोय सोयी सुविधा आहेत या ठिकाणी सूट रूम्स आहेत एक्झिक्युटिव्ह रूम्स आहेत या ठिकाणी साडेतीन हजार स्क्वेअर फुटाचा बँकेट हॉल आहे कॉन्फरन्स हॉल आहे पंचवीस हजार स्क्वेअर फुटाचा या ठिकाणी लॉन आहे पंचतारांकित हॉटेलला साजेचं असं या ठिकाणी जलतरण तलाव म्हणजे स्विमिंग पूल आहे प्रशस्त अशा पार्किंगची <coughs> व्यवस्था आहे वेगवेगळ्या प्रकारचं जेवणाची सोय या ठिकाणी आहे या ठिकाणी व्हेज नॉन व्हेज रेस्टॉरंट आहे आणि त्याचबरोबर राहण्याची उत्तम अशी सोय देखील करण्यात आलेली आहे या उद्घाटन सोहळ्याला कोणकोणते मान्यवर उपस्थित राहणार आहेत हे उद्घाटन महाराष्ट्र नवनिर्माण अध्यक्ष मान्य रावसाहेब ठाकरे यांच्या हस्ते होणार आहे या कार्यक्रमासाठी माजी गृहमंत्री बाळा नांदगावकर साहेब मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन भारतीय जनता पार्टीचे विधान परिषदेतले गटनेते आमदार प्रवीण भाऊ दरेकर आमदार अभिजित आबा पाटील आमदार राजाभाऊ खरे मनसेचे नेते अनिल शिरोरे मनसेचे नेते अविनाश आभणकर शिवसेनेचे प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत सहकार शिरोमणी साखर कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे पंढरपूरचे माजी उपनगराध्यक्ष नागेश काका भोसले का यांच्यासह विविध मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत या ठिकाणी सभा वगैरे होणार आहे का सर हा हॉटेल उद्घाटनाचा कार्यक्रम आहे त्यामुळं सभा वगैरे बापू पंढरपूरकरांसाठी एक एक दिवसाचा वन डे चांगला पिक स्पॉट आहे पंढरपूरकरांना पंढरपूरकरांना काय सवलत वगैरे काय आहे हो या ठिकाणी वॉटर पार्कचं देखील काम चालू आहे थोड्या दिवसामध्ये वॉटर पार्कची निर्मिती देखील या ठिकाणी करण्यात येणार आहे या ठिकाणी मुलां लहान मुलांसाठी खेळण्यासाठी जर देखील पार्क त्याचं देखील या ठिकाणी काम चालू आहे निश्चितपणे थोड्याच दिवसामध्ये या वॉटर पार्कची होईल पंढरपूर शहरातील नागरिकांसाठी काय विशेष सवलत होती या ठिकाणी पंढरपूर शहरातील जे कुटुंब त्यांना आ, या ठिकाणी जेवण्यासाठी यायचं आहे किंवा त्यांचे विविध कार्यक्रम छोटे मोठे कार्यक्रम घ्यायचे प्रामुख्याने या ठिकाणी त्यांना जेवण्यासाठी यायचं आहे सहकुटुंब अशाच लोकांसाठी आम्ही पिक अँड ड्रॉपची त्या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे ज्या कुटुंबाला या ठिकाणी जेवायला यायचं आहे त्या कुटुंबाने जर हॉटेलमध्ये फोन करून जर बुकिंग केलं तर त्यांच्या घरी हॉटेलची गाडी जाईल त्या कुटुंबाला तिकडून घेईल त्या ठिकाणी येईल आणि त्यांचं जेवण झाल्यानंतर परत त्या कुटुंबाला ठिकाणी त्यांच्या घरपोच सोडायला नाही ही आपण मोफत सुविधा या ठिकाणी उत्पन्न आहे